जेव्हा त्यांनी रिपोर्टात बरला आमचा असिस्टंट इंजिनियरां बरला की वॉक्स कंप्लिटीट म्हणून बरला त्याच्या रिपोर्टानं आणि रिपोर्ट ते जुलयाच्या सतरा तारीख रिपोर्ट केला म्हणजे जुलैन हे काम सोपला आज तुम्ही पतात हे जे पायपांट मारला कोणत होईल आधी पण असून चढ आता कलम आहे आणि जी पण ते पाइप बी पायपं असली आणि पावसा ती ओपन झाली त्या परिस्थितीत खूप डॅमेज झाली भीत उदिक खाल्ले आणि आनीक कलम्याली आणि आता ते म्हणता कलमेल रिप्लेस करे हा माझे म्हणून पहिले कळना तुम्ही अनपढ लोक आहात तुम्ही हे शिकवण करून हे किती कोणाक फोंडान घालवाची कामं हे फक्त आमच्या गोर्मेंटाची तिजोरी खाली करपाची कामं आयज जर टेंडर टँडर तो टेंडर झाला तसे काम झाले आज या पुलाची शाईन मारपची आणि सेम परिस्थितीनं व जो टेंडर आणि वांगडाच दोन टेंडर झाले एक कालव्या पुलाचं झाला आणि एक हेजो कालव्या पुलाचे तेणी कम्प्लिशन सर्टिफिकेट ना पेमेंट केलं टेंडर गेलो फिफ्टी एट लॅक्सांनी पेमेंट इंजिनियरां खोशी जाऊन आपल्या एक ते अवॉर्ड दि सिक्स्टी लॅक्स पेमेंट केलं कम्प्लिशन सर्टिफिकेट ना नुलती एक पुलाक पेटा रितीचा मार्ग ना आणि माझे मागणं हाय आमक जसे म्हटलं की कोणाचे मिनिस्टरांचे विश्वास ना तरी आमच्या वाटेल्यानं आम्ही चीफ आमचा पण मिनिस्टर हा त्याचेकडे की तुम्ही विजिलन्स इन्क्वयी जाय तुम्ही स्वतः पुलार येऊन हे जी जी इन्क्वयरी आी करू पोकू इंस्पेक्शन करू आणि आन योग्य ती ॲक्शन जाऊक आम्ही माझ्या वाटेल्यान हा कंप्लेंट आणि हा फॉलोअपूर करतो